नमस्कार मैत्रिणींनो, चला तर मग आज आपण पुरणपोळी कशी बनवायची ती पाहूया. पण ही जी पुरणपोळी आहे ती तगडावरची किंवा त्याला तेलपोळीसुद्धा म्हणतात. हे जास्त करून आपण कर्नाटक या भागामध्ये करतात. या ठिकाणी मी दोन ग्लास हरभऱ्याची डाळ घेतली आहे, चार ग्लास पाणी घेऊन त्याला एक पंधरा मिनिट असं शिजवून घेतलं आहे. त्यानंतर मी कुकरचं झाकण लावून याला मी मंद आचेवरती तीन शिट्ट्या देऊन घेतलेल्या आहे. चला आता थोडंसं आपण गव्हाचं पीठ घेऊया. इथं अंदाजे मी दोन ग्लास इतपत गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ, एक तीन चार चमचे तेल इतकं घालून ह्याला आपल्याला पा पाणी घालून मळून घ्यायचं आहे. पण एक लक्षात ठेवा की एकदमच पाणी न घालता त्याला थोडं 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 पाणी घालून मळून घ्यायचं आहे, कारण त्यामध्ये आपल्याला त्या पिठामध्ये आपल्याला ग्लुटेन तयार करून घ्यायचा असतो. हा पीठ थोडंसं चिकटसर अशा असं असलं पाहिजे. समजा तुमच्याकडे जर आटा असेल तर त्यामध्ये तुम्ही एक ग्लास आटा आणि एक ग्लास मैदा पण घेऊ शकता. इथे पीठ अगदी बारीक असल्यामुळं मला त्याची गरज नाही वाटत आहे. अशा प्रकारे आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ हे चांगलं मळून घ्यायचं आहे. अगदी असं मऊ, नेहमीच्या पोळीपेक्षा ह्या पुरणपोळीला थोडंसं मऊ पीठ लागतं आपल्याला. याला आपण एक दहा ते पंधरा मिनिट तेल आणि थोडंसं पाणी लावून झाकून ठेवूया. तोपर्यंत आपलं हे कुकर पण थंड झालेलं आहे. तर पाहू शकता आपली डाळ मस्त शिजली आहे. आता ही डाळ शिजलेली कशी पाहिजे, आपण अशी बोटाने स्मॅश केलं तर ते स्मॅ डाळ ही स्मॅश झाली पाहिजे. इतपतच ही डाळ शिजवून घ्यायची आहे, जास्तही शिजवून घ्यायची नाही आहे. आता एक कढई ठेवतीये मी, त्या कढईमध्ये आता आपल्याला डाळीतलं पाणी पूर्ण वेगळं करून घ्यायचं आहे, तर त्यालाच आपण म्हणतो. अशा प्रकारे आपण सगळी डाळ त्यातून काढून घेतली. तर पाहू शकता हे खाली जे राहिलेलं आहे तर हीच कट आहे आणि यापासूनच आमटी बनवतो आपण. आता मी इथे गूळ घेतलेला आहे. गूळ आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ह्या मापाने मी दीड माप डाळ घेतली होती, तर त्या अंदाजेनेच आपल्याला अर्ध गूळ आणि आपण अर्ध साखर या ठिकाणी घेतोय. जर तुम्हाला पूर्ण गुळाचं करायचं असेल तर तुम्ही दीड माप गूळ घेऊ शकता आणि नुसतं साखराचं करायचं असेल तर ते दीड माप साखर घेऊ शकता. तर या ठिकाणी मी दोन्ही अर्ध अर्ध घेतेय. तिथं पाहू शकता आपण पाऊण माप त्याचाच साखर घेतोय. ते साखर आपण पूर्ण त्या डाळीमध्ये घालतोय. आता या डाळीमध्ये आपल्याला हे सगळं मिश्रण अगदी व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खडे देखील त्यामध्ये अगदी विरघळायला पाहिजे. या पद्धतीनं आपल्याला व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी पाहू शकता साखर, गूळ आणि डाळ हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर आता आपण गॅस चालू करून घेऊन याला मंद आचेवरती कमीत कमी एक पंधरा पंधरा ते सतरा मिनिटं आपल्याला पुरण हे तयार व्हायला वेळ लागतो. तोपर्यंत आपण हे आपण बाजूला मंद आचेवर ठेवूया. तर आता आपण कटाच्या आमटीची तयारी करून घेऊ. या ठिकाणी मी खोबर घेतलेलं आहे, दोन कांदे घेतलेले आहेत, तर ते आपल्याला भाजून घ्यायचे अगदी. हां, आणि या ठिकाणी मी एका वाटीमध्ये लिंबा एवढं चिंच पाण्यात घालून ठेवतीये.
आता आपण खोबर भाजून घेऊया. खोबरं भाजत असताना लक्ष ठेवायचं आहे की कारण खोबरं हे खूप लवकर भाजलं जातं, करपण्याची शक्यता असते, त्यामुळं त्याला फिरवत फिरवतच आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. चांगला वरतून काळसर कलर आला पाहिजे. या ठिकाणी पाहू शकता आपलं खोबरं मस्त अगदी झालेलं आहे तयार. तर या ठिकाणी आपण पुरणालाही तसंच हात फिरवूया. तर या ठिकाणी मी कटाच्या आमटीसाठी कांदा भाजून घेतलेला आहे, खोबर भाजून घेतलेला आहे, लसूण आहे, कढीपाला आहे आणि कोथिंबीर आहे. आता आपण पुरणाकडेही लक्ष देऊया. पुरण आपलं शिजत आलेलं आहे. आणखीन एक तीन ते चार मिनिटं आपल्याला हे असंच भाजून घ्यायचे. त्यानंतरनी आपल्याला खोबरं पण आपण कट करून घेऊया. अशा पद्धतीनं आपल्याला कांदा देखील कट करून घ्यायचा आहे. आपल्याला सगळं कांदासुद्धा व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. तर ही कटाची आमटी कर्नाटकमध्ये थोडीशी आंबट, गोड आणि तिखट या चवीची असते. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, लसूण, अद्रक, कढीपत्ता आणि हा कट केलेला कांदा आणि खोबर हे या ठिकाणी आपल्याला थोडंसं चिंचेचं पाणी घालून मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. पण ते वाटण आपल्याला अगदीच असं पेस्ट करून घ्यायचं नाही, थोडंसं असं हां टेक्स्चर पाहिजे आपल्याला, एकदम पेस्ट नको आहे. तर आपला पुरणसुद्धा आता इथे शिजत आलेलं आहे, पाहू शकता. आता पुरण शिजलं हे कसं ओळखायचं? आता त्या पुरणामध्ये आपण जर उलथणं जे आहे ते असं सरळ जर थांबलं तर समजून घ्यायचं की इथे आपलं पुरण अगदी परफेक्ट शिजलेलं आहे. या ठिकाणी मी पुरणामध्ये एक चमचा तूप घालून घेतेय. पुरणामध्ये एक चमचा तूप घातल्याने किंवा तूप घातल्याने पुरण अगदी कुसकुशीत होतं, अगदी चांगलं म्हणजे त्याचा सुवास येतो. या ठिकाणी मी थोडीशी विलायची आणि जायफळची पूड टाकतेय आणि अर्धा एक मिनिट याला आपण भाजून घेऊया. चला तर मग आपलं पुरण देखील तयार आहे. तर आता पुढं आपल्याला पुरण पात्र घ्यायचं आहे. शक्यतो पुरण हे गरम असताना जर वाटून घेतलं तर ते त्रास होणार नाही, आपल्याला पटकन पुरण पडतं. तर या ठिकाणी आपण पुरण वाटून घ्यायचे. पाहू शकता अगदी फास्ट पडतं. या ठिकाणी आपलं पुरण तयार आहे, एकदम पातळीने अगदी परफेक्ट असा आपला पुरण तयार झालेला आहे. या ठिकाणी पाहू शकता आपण एकदम गोळा होतोय, अगदी मऊ आहे. आणि या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण तूप घालतो, टेस्ट तर पुरणाला चांगली येतेच, पण जेव्हा आपण ते सारण भरून पोळी तयार करतो तर आतलं पुरण देखील अगदी असं सुटसुटीत आणि लुसलुशीत अशा पोळ्या तयार होतात. या ठिकाणी मी कुकरमधलं कट काढून घेतेय.
आता हे कटमध्ये आपल्याला हवं तेवढं पाणी घालून आपल्याला ते कट गरम करायला ठेवायचं आहे, कारण कटाच्या आमटीला नेहमी हे कट गरम करूनच घालावं, त्यावरती तवंग अगदी मस्त येतो. या ठिकाणी मी एक पातेलं घेतलेलं आहे, पातेल्यामध्ये तेल घालतीये. कटाच्या आमटीसाठी तेल थोडंसं आपल्या या ठिकाणी जास्ती लागेल. जिरे टाकतीये, मोहरी टाकतीये. त्यानंतर आता यामध्ये आपण कढीपाला टाकायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण जो वाटण तयार केलेला होता ते वाटण टाकतीये. अगदी लो फ्लेमवरती हे वाटण आपल्याला एक दोन ते तीन मिनिट आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्या सुटायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला आपला घरचा काळा मसाला असेल किंवा काळं तिखट असेल किंवा कांदा लसूण मसाला असेल ते एक दोन चमचे घालून घ्यायचे. त्यानंतर या ठिकाणी मी एक चमचा काश्मीरी लाल तिखट घालून घेते आहे कलरसाठी, एक अर्धा चमचा हळद घालतीये. तर आता हे वाटण परत एक आपल्याला एखाद मिनिट आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. इथं पाहू शकता आपल्या वाटणला अगदी बर चांगलाच तेल सुटलेलं आहे. आणि त्यामध्ये चिंचेचं कोळ थोडंसं घालतीये मी, तुमच्या आवडीनुसार त्याला आंबट करायचं आहे कसं त्यानुसार तुम्ही घालू शकता. या ठिकाणी आपला मसाला अगदी तयार आहे. आणि आता यामध्ये मी तो गरम केलेला कटाचं पाणी घालतीये. तर आठवणीनं एक सांगावंसं वाटते की जेव्हा तुम्ही कटाची आमटी करता तेव्हा कट हे गरम करूनच घ्या, तुम्हाला जितकं लागेल त्यामध्ये ते पाणी मिक्स करून गरम करूनच घाला, तर तवंग चांगला येतो. या ठिकाणी मी थोडंसं गूळ टाकतीये, कारण कर्नाटकमध्ये कटाची आमटी ही आंबट गोड आणि तिखट असते. तर चला तर मग आपलं पण पीठ घ्यायचं आहे. या ठिकाणी पिठामध्ये बऱ्या प्रमाणात ग्लुटेन तयार झालंय. ग्लुटेन तयार झालंयच म्हणजेच काय, तर एकदम तो पीठ असं चिकट झालाय. जर तुम्ही स्ट्रेच कराल तर ते एकदम स्ट्रेच होतो. या ठिकाणी आपल्याला पुरणाचे गोळे पण तयार करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी तर पुरणाचे गोळे तयार करून घेतेय. तर हा आपला पोळीचा तवा आहे, एकदम फ्लॅट असतो हा, आपल्या नेहमीच्या तव्यापेक्षा हा थोडा वेगळा असतो. आणि याला आपण तगड म्हणतो, हा जो पत्र्याचा असतो ना याला आम्ही तगड म्हणतो. तर अशा प्रकारे आपण तगडावरचे पोळ्या ज्या आहेत तर या ठिकाणी या पोळीला थोडंसं तेल जास्त लागतं, पण या पोळ्या अतिशय सुंदर लागतात. या ठिकाणी पीठ कमी आणि हे पुरण जास्त घ्यायचे. तर आपण या ठिकाणी पिठाची पारी बनवू. आपण या ठिकाणी पिठाचा वापर अगदीच कमी करतोय. या ठिकाणी आपण पुरणाचं सारण भरून व्यवस्थित त्याचं तोंड बंद करून घ्यायचे. या ठिकाणी पाहू शकता.
आणि त्याला थोडंसं हलक्या हाताने त्याला प्रेस करायचं आहे आणि खाली आपल्याला एक अर्धा चमचा तेल टाकायचं आहे. तेल टाकून त्यावरती आता आपल्याला हे पोळी लाटून घ्यायची आहे. थोडंसं प्रेस करून त्याला मोठं करून घ्या. आता अशा प्रकारे आपल्याला ही पोळी लाटायची आहे आणि ही पोळी अगदी फास्ट होते, जर हात बसेल तर अगदी फास्ट होते. आणि ह्या पोळ्या खास करून कर्नाटकमध्ये केल्या जातात, अतिशय मऊ असतात, खायला अतिशय सुंदर लागतात. या ठिकाणी अशी आपली पुरणाची पोळी ही तयार झालेली आहे. आता हे तगड आपल्याला तव्यावरती घालायचं आहे. तर आपल्याला गॅसची फ्लेम ही एकदम लो ठेवायची आहे, हाय बिलकुल ठेवायची नाही आहे, कारण ह्या पोळीवरचा जो पदर असतो पिठाचा तो अगदीच पातळ असतो, अगदीच पातळ असतो. त्यामुळे गॅसची फ्लेम ही आपल्याला एकदम लो ठेवायची आहे. तर पाहू शकता एक एखाद्या मिनिटानंतर ते दगड जर तुम्ही काढलात तर अशा प्रकारे ही पोळी वरच्या साईडला वाफली जाते आणि ह्याला हे असं पलटून घ्यायचंय. चला तर मग आपली तेलपोळी तयार आहे. या ठिकाणी वरतून आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचंय. यामध्ये आपल्याला तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त लागतो, तेलाचा वापर होतो म्हणून याला तेलपोळीसुद्धा म्हणतात, पण आमच्या इकडं याला तगडावरच्याच पोळ्या म्हणतात. अतिशय सुंदर लागते ही. या ठिकाणी आपली तगडावरची पोळी तयार आहे. अशाच प्रकारे आपल्याला बाकीच्या पोळ्या देखील तयार करून घ्यायची आहे. पहा कशी अगदी टम्म फुगली आहे. किंवा तगडावरच्या पोळ्या कशा वाटल्या मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्या पुढच्या नव्या रेसिपीमध्ये.